गेल्या पंचवीस तीस वर्षाचं राजकारण तुम्ही बघत असाल तर Maharashtra त सगळ्या पक्षांना राज्य करायची एक संधी भेटलेली आहे. यावेळी मराठी माणसांनी Maharashtra नवनिर्माण सेना आणि सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांच्यावर एकदा विश्वास ठेवावा. आणि आम्ही प्रचंड मेहनत करतो, आम्ही डोर टू डोर जातो, आम्ही लोकांना आमचा मॅनिफेस्टो दिलाय, आम्ही लोकांना आम्ही काय करणार आहोत, Goregaon च्या कुठल्या कुठल्या समस्या गेले वीस वीस वर्ष रखडलेल्या आहेत ह्याच्यावरती सातत्याने सांगत आलो लोकांना. मुलांच्या नोकऱ्या, मराठी अस्मिता, माझ्या मुरा मराठी मुलांना नोकऱ्यांमध्ये प्राधान्य हे साहेब मानतायत, त्यांच्यामध्ये ती आग आहे. ते फक्त काय म्हणतायत, नागरिकांना आवाहन करतायत की एक संधी आम्हाला द्या, आम्ही शंभर टक्के मराठी मुलांना पहिलं प्राधान्य कसं दिलं जाईल ह्याच्यावरती फोकस. ज्या दिवशी मराठी म्हणून आपण एकत्र येऊ, शंभर टक्के आपण ह्या सर्व ज्या इतर जाती आहेत त्यांच्यापेक्षा आपण वरचढ असू हे मी खात्रीने सांगतो.
आतापर्यंत
आणि आमच्याकडे उत्तर प्रदेश भाषिक माझ्या वॉर्डात स्पेशली खूप आहेत, माझ्या वॉर्डात गुजराती भाषिक पण आहेत, पण मी कधीच आजपर्यंत तो गुजराती आहे म्हणून त्याचं काम कधीच थांबवलं नाही. तो अडचणीत आहे त्याच्या मदतीसाठी धावलेलो आहे. आता ते लोकांनी विचार करायचे की मतदान करताना की आपल्याला आपल्या वेळेस आपल्याला जेव्हा गरज होती तेव्हा कोणी मदत केली, हे लोकांनी विचार करून मतदान करा.
नमस्कार, मी गोरेगावकर, सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत भूषणदादा फडतरे यांच्याकडे, जे मनसेचे शाखा अध्यक्ष आहेत. दा जय Maharashtra.
नमस्कार, जय Maharashtra.
स्वागत आहे आपलं मी गोरेगावकर पेजवर. आता सध्या आलेली निवडणूक पाहता आपण त्याच्याकडे कोणत्या दृष्टीने पाहताय?
सर्वप्रथम मी जो तुम्ही मी गोरेगावकर म्हणून इनिशिएटिव्ह घेतलाय त्यासाठी तुमच्या संपूर्ण टीमचं खूप खूप अभिनंदन करतो.
धन्यवाद.
मुळात अशा इनिशिएटिव्हमुळे नवीन लोक राजकारणात, जे राजकारणात येऊ पाहत आहेत त्यांच्यासाठी हा एक प्लॅटफॉर्म तुम्ही उभा केलेला आहे. आणि Goregaon मधले जे नवीन मुलं, नवीन कार्यकर्ते तयार होत आहेत, ज्यांना राजकीय क्षेत्रात काम करायचं त्यांना हा प्लॅटफॉर्म तुम्ही उपलब्ध केला आहे, त्यासाठी परत एकदा तुमचं अभिनंदन. ही निवडणूक मुळात आपल्या मराठी माणसांच्या अस्तित्वाची निवडणूक आहे. गेल्या पंचवीस तीस वर्षाचं राजकारण तुम्ही बघत असाल तर Maharashtra त सगळ्या पक्षांना राज्य करायची एक संधी भेटलेली आहे. यावेळी मराठी माणसांनी Maharashtra नवनिर्माण सेना आणि सन्माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांच्यावर एकदा विश्वास ठेवावा आणि मतदानाला मोठ्या संख्येने उतरावं.
अशी ही निवडणूक आहे आणि मी आपल्या मराठी माणसांची अस्तित्वाची लढाई या दृष्टिकोनातून मी ही निवडणूक बघतो.
सध्याचे जे इलेक्शन्स आहेत त्याच्यामध्ये जे विद्यमान आमदार आहेत त्यांचं कार्य पाहता आणि तुमचे उमेदवार जे उभे आहेत त्यांचं कार्य पाहता तुम्ही Goregaon ला कुठे नेऊ इच्छिता, म्हणजे आणि त्यांचं कार्य जे झालेलं आहे ते तितपत सत्य आहे का?
मुळात Maharashtra नवनिर्माण सेना म्हणून जेव्हापासून मी पक्षात काम करतोय, बरेच प्रश्न आम्हाला नागरिकांनी विचारले, अरे Maharashtra नवनिर्माण सेनेची नक्की भूमिका काय आहे? दोन हजार एकोणीस साली तुम्ही मोदी साहेबांना विरोध केला, दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत Maharashtra नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी मोदी साहेबांना पाठिंबा दिला, बिनशर्त पाठिंबा दिला. त्याचं कारण हे होतं की जर या देशाला कोण सक्षम नेतृत्व देऊ शकतं तर ते मोदी साहेब आहेत, म्हणून त्यांना तो बिनशर्त पाठिंबा होता. आणि Maharashtra त ही मनसेची किंवा Maharashtra त साहेबांना पटलं नाही तर साहेबांनी Maharashtra त पाठिंबा दिला नाही. त्यामुळे Goregaon मधले जे आमचे उमेदवार आहेत श्री Virendra jadhav, शंभर टक्के एक एकमेव मराठी उमेदवार आहे. लोक बरेच सांगतायत आम्ही कोण सांगताय आम्ही कारवारी करवा करवी कारवारचे मराठी आहोत, कोण म्हणताय आम्ही गोवन मराठी आहोत. आमचा Maharashtra तला मराठी हा मराठीच आहे आणि आमचा उमेदवार Virendra jadhav हा मराठीच आहे. स विद्याताई ठाकूर गेल्या दहा वर्षात लोकांमध्ये विजिबिलिटीच नाहीये. मा जोपर्यंत मला माहिती आहे आणि तुम्ही थोडा जर अभ्यास केला जर Goregaon विधानसभेचा तर त्यांची विजिबिलिटी नाहीये. त्यांनी काय केलंय, ते बस स्टॉप्सवर बोर्ड लावलेत, ते दोन रोडच्या बाजूमध्ये डिवायडर केलेत, त्या डिवायडरवरती ते काय त्यांचे ब्रँडिंग केलंय त्यांनी थोडक्यात. त्या व्यतिरिक्त आणि ते प्रेमनगरला वगैरे माझ्या प्रभागात स्पेशली बाथरूम्स बांधलेत आणि त्या बाथरूम्सवर नावं केलेत. पण जे मुळातले प्रश्न आहेत, झोपडपट्टी पुनर्विकास, माझ्या स्थानिकांना नोकरीचा विषय, हे आजपर्यंत त्यांनी कधीच केलेलं नाहीये. त्यामुळे ही निवडणूक आमचा उमेदवार एका जिद्दीने, एक विजन घेऊन, एक विजन फॉर Goregaon घेऊन लढतोय. त्यामुळे ही निवडणूक Maharashtra नवनिर्माण सेना, भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या तीन पक्षांमध्ये रंगतदार लढाई होणार आहे.
जसं तुम्ही आता म्हणालात की मराठी उमे उमेदवार आणि मराठी मतदार, तर का तुमच्या मते जर एक उत्तर भारतीय मतदार उमेदवार इथे उभा आहे आणि जे आहेत बोलतात की तुम्ही इतर पक्षाचे आहेत, शिवसेना या पक्षाचे जे उमेदवार आहेत ते मराठी बोलतात असं तुम्ही बोलताय, तर तुम्हाला काय वाटतं की मराठी मतदार आपल्या पक्षाला कितपत मतदान करेल आणि त्याच्या किती त्याचा रिझल्ट येईल?
दोन हजार एकोणीस साली Maharashtra नवनिर्माण सेनेचे उमेदवार वीरेंद्र जाधवच होते. त्यावेळेस त्यांना सत्तावीस हजारच्या आसपास मतं मिळाली होती. यावेळी आम्ही पुरेपूर प्रयत्न करतोय की जास्तीत जास्त मतदान हे कसं करता येईल ह्याच्यावरती आमचा फोकस असणार आहे. एक गोष्ट सांगू इच्छितो तुमच्या माध्यमातून, हे शेवटचे इलेक्शनचे चार दिवस आहेत ना, आमचा उमेदवार कुठे कमी पडतो? आम्ही प्रचंड मेहनत करतो, आम्ही डोर टू डोर जातो, आम्ही लोकांना आमचा मॅनिफेस्टो दिलाय, आम्ही लोकांना आम्ही काय करणार आहोत, Goregaon च्या कुठल्या कुठल्या समस्या गेले वीस वीस वर्ष रखडलेल्या आहेत ह्याच्यावरती सातत्याने सांगत आलो लोकांना. पण काय होतं माहितीये का, शेवटच्या चार दिवसात आहेत ना, हे दोन्हीही बलाढ्य पक्ष जे आहेत ज्यांनी वर्षानुवर्षे सत्ता केलेली आहे, हे नागरिकांना पैसे वाटतात. म्हणजे मी ऑन एअर बोलतोय आणि जे सत्य आहे ते बोलतोय, आणि ही सत्य परिस्थिती आहे Goregaon मधली. तुम्ही येणाऱ्या दोन चार दिवसात बघा, तुम्हाला दिसेलच ऑफिसच्या बाहेर गर्दी, रात्रीच्या दोन वाजता या सोसायटीत त्या सोसायटीत. हे माझ्या उमेदवाराला जमणार नाही, पण तरी सुद्धा जो स्वाभिमानी मराठी माणूस आहे तो Maharashtra नवनिर्माण सेना आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्यावरती विश्वास ठेवून मतदान करेल, इतकं नक्की.
येणाऱ्या भविष्यामध्ये जर तुमचा उमेदवार निवडून येत आहेत तर तुम्ही Goregaon मधले जसे मराठी शाळा बंद पडतायत, मराठी तरुणांना रोजगार मिळत नाहीयेत, त्यांना बाहेर विरारपासून ते चर्चगेटपर्यंत अशा लांब लांब ठिकाणी जावं लागतंय, त्याच्याबद्दल तुमची काय उपाययोजना असेल?
मुळात Goregaon बद्दल बोलायला आम्ही Goregaon च्या नागरिकांसाठी सदैव उपलब्ध असू, पण मुलांना रोजगार नाहीये हा आमचे राजसाहेब ठाकरे आहेत ना, तुम्ही त्यांच्या सभा बघितल्या असतील या गेल्या पंधरा दिवसात सगळ्या सभेंमध्ये आमच्या विजनरी नेत्याने काय मांडलंय लोकांसमोर? मुलांच्या नोकऱ्या, मराठी अस्मिता, माझ्या मुरा मराठी मुलांना नोकऱ्यांमध्ये प्राधान्य हे साहेब मांडतायत. त्यांच्यामध्ये ती आग आहे. ते फक्त काय म्हणतायत, नागरिकांना आव्हान करतायत की एक संधी आम्हाला द्या, आम्ही शंभर टक्के मराठी मुलांना पहिलं प्राधान्य कसं दिलं जाईल ह्याच्यावरती फोकस करू.
आतापर्यंत मनसेची झालेले आंदोलनं जे Goregaon भागामध्ये झाले त्यातलं एक सर्वात जास्त गाजतंय मराठी शाळेमधलं विद्यामंदिर शाळेमध्ये, त्याच्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया असेल?
नक्कीच विद्यामंदिर शाळेचा जो विषय झालेला आहे, Maharashtra नवनिर्माण सेना Goregaon विधानसभेतर्फे वारंवार आम्ही त्या ठिकाणी आंदोलन घेतलंय. तुम्हाला माहिती आहे, आमच्या सोशल मीडिया हँडल्सवरती आहे, आमचा पत्रव्यवहार आहे, आम्ही गोरेगावकरांसमोर येऊन ते दाखवायलाही तयार आहोत की विद्यामंदिर शाळेचं जे काही राजकारण चालू आहे, जे काही त्या जागेचं राजकारण चालू आहे, याच्यावरती पाठपुरावा म्हणून Maharashtra नवनिर्माण सेनेनेच केलेला आहे. आणि शंभर टक्के यापुढेही आमचा उमेदवार श्री Virendra jadhav हे निवडून आल्यावरती ते पुन्हा कसं मार्गी लावायचं हे आमचे आमदार करतील.
मनसे म्हटलं तर मराठी हा सर्वत्र गाजलेला मुद्दा आहे, तसेच Goregaon मध्ये इतर भाषिक देखील आहेत, त्यांचा मतदाराचा आकडा घटला जाईल की नाही?
मतदान आपण किती जरी म्हटलं ना, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मी सामाजिक क्षेत्रात काम करतोय, मी एका वॉर्डाचा शाखाध्यक्ष म्हणून मनसेचा काम करतोय. जेव्हा माझ्याकडे एखादा व्यक्ती समस्या घेऊन येतो ना, तर मी त्याला कधीच विचारत नाही तुझी जात कोणती, तू कुठल्या जातीचा, तू कुठल्या धर्माचा, मी कधीच विचारत नाही. मी त्याची अडचण समजून घेतो. आमचे Maharashtra नवनिर्माण सेनेचे सगळेच पदाधिकारी, म्हणजे माझे सहकारी शाखाध्यक्ष असू दे, आमचे विभागाध्यक्ष असू दे, सगळे, कुठलाही प्रश्न असला आम्ही कधी जात आणि धर्म विचारत नाही. पण राजकारणात गेले अनेक वर्षांपासून एक जातीय समीकरण आहे. कोण म्हणतं मराठी, कोण कुणबी किंवा इतर सगळे जे भाषिक आहेत. पण ज्या दिवशी मराठी म्हणून आपण एकत्र येऊ, शंभर टक्के आपण ह्या सर्व ज्या इतर जाती आहेत त्यांच्यापेक्षा आपण वरचढ असू, हे मी खात्रीने सांगतो. आणि आमच्याकडे उत्तर प्रदेश भाषिक माझ्या वॉर्डात स्पेशली खूप आहेत, माझ्या वॉर्डात गुजराती भाषिक पण आहेत, पण मी कधीच आजपर्यंत तो गुजराती आहे म्हणून त्याचं काम कधीच थांबवलं नाही. तो अडचणीत आहे त्याच्या मदतीसाठी धावलेलो आहे. आता ते लोकांनी विचार करायचे की मतदान करताना की आपल्याला आपल्या वेळेस आपल्याला जेव्हा गरज होती तेव्हा कोणी मदत केली, हे लोकांनी विचार करून मतदान करायचं.
धन्यवाद दादा. जाता जाता एक शेवटचा प्रश्न विचारतो. समजा आता जे तुमचं सामाजिक कार्य चालू आहे, जसं तुम्ही सांगितलं तुम्ही प्रत्येकाचं काम करतायत, तर पुढील भविष्यामध्ये राजकीय वाटचालीमध्ये तुम्ही स्वतःला कुठे पाहू इच्छिता?
मुळात मी आज माझं वय एकोणचाळीस आहे. मी अठरा वर्षापूर्वी मनसे स्थापन झाली त्यावेळी मी एकवीस वर्षाचा कवळा पोरगा होतो. एखाद्या यंग मुलाच्या डोक्यामध्ये किंवा मनामध्ये घर कसं करावं ते माझ्या नेत्याने केलं. ह्या एकवीस वर्षाच्या तरुणावरती त्यांनी एक प्रचंड जादू केली. त्या दिवसापासून ते आजपर्यंत Maharashtra नवनिर्माण सेनेमध्ये मी एक कार्यकर्ता म्हणून काम करतोय. भलेही संघटनेने माझ्यावर आज जबाबदारी दिलेली आहे, शाखाध्यक्ष पद दिलेलं आहे, पण मी एक कार्यकर्ता म्हणून काम करतोय. भविष्यात जर मला साहेबांनी या त्यांच्या सामान्य कार्यकर्त्याला एखादी निवडणूक लढायची संधी दिली तर शंभर टक्के येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेत Maharashtra नवनिर्माण सेना प्रभाग क्रमांक छप्पन मधून आम्ही मोठ्या ताकदीने उतरू. आणि मी म्हटलं ना, माझ्यासारखे वेडे माझे कार्यकर्ते पण आहेत, त्यांनाही वाटतं की काहीतरी वेगळं आपल्याला छप्पन मध्ये करायचं आहे. राजसाहेब ठाकरेंना या Goregaon मधून जर काही गिफ्ट द्यायचं असेल ना, तर मनसेचा वॉर्ड छप्पन मधून पहिला नगरसेवक म्हणून, मग तो कुठलाही असो, वॉर्ड ओपन असू दे, लेडीज असू दे, ओबीसी असू दे, कुठलाही वॉर्ड होऊ दे, पण एक गिफ्ट म्हणून राजसाहेबांना Goregaon मधनं आम्ही वॉर्ड छप्पन मधनं नगरसेवक येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेत देणार आहोत. जाता जाता मी सर्व नागरिकांना इतकीच विनंती करतोय, तुमचा मतदानाचा हक्क जो आहे तो आवर्जून तुम्ही बजवा.
मतदान हे पाच वर्षातून एकदा संधी मिळते, या संधीचं सोनं करा आणि जास्तीत जास्त संख्येने त्या दिवशी मतदानाला बाहेर उतरा आणि Maharashtra नवनिर्माण सेनेचे आमचे अधिकृत उमेदवार श्री वीरेंद्र विजय जाधव यांना जास्तीत जास्त मतांनी जास्तीत जास्त मतदान करा. त्यांचं बटन क्रमांक आहे तीन, आमची निशाणी आहे रेल्वे इंजिन. एकदा सुरक्षित Maharashtra साठी सर्व आणि स्वाभिमानी Maharashtra साठी सर्व मराठी मतदारांनी, सर्वच भाषिक मतदारांनी श्री Virendra jadhav यांना मतदान करावं असं जाहीर आवाहन आम्ही करतोय. धन्यवाद.